माझा विषय आहे माझी मातृभाषा मराठी. मराठी हा विषय मला खूप आवडतो. मराठी हा विषय मला खूप आवडतो. मराठीतील पेपर मला अगदी सोपा जातो. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. मराठी माणसानी मराठी भाषेचा अभिमान बाळगून स्वाक्षरी मराठीतच केली पाहिजे, मराठीतच केली पाहिजे. मराठी महाराष्ट्राची भाषा ही मराठी आहे.
माझा विषय आहे आई. माझी आई मला खूप आवडते. जर का मला कोणी प्रश्न विचारला की तुला तुझ्या घरात सर्वात जास्त कोण आवडते, तर मी त्यांना खणखणीत शब्दात उत्तर देईन की मला माझी आईच जास्त आवडते. कारण रक्ताचे दूध करून पाजणारी माझी आई हेच माझे सर्वस्व आहे. आ म्हणजे आत्मा, ए म्हणजे ईश्वर, अशा महात्म्याचे दर्शन आई या शब्दातूनच होते. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातील पवित्र तुळस, भजनात गुणगुणवावीशी संतवाणी आणि वाळवंटात प्यावेसे थंड पाणी, आरतीत वाजवावीशी लयबद्ध टाळी आणि वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी म्हणजे आई.